या ठिकाणी पाहूया, एक पॉइंट मिळाले तो दादडे संघाला आणि एक झटका सुद्धा मिळाला तो मुसलपाडा संघाला. खूप सुंदर असा खेळ या ठिकाणी पाहायला मिळतोय. पोरांनो खाली बसा. पाहूया, चढाई करण्यासाठी आले ते दादडे संघाचे खेळाडू आणि पकड करते ते आणि या ठिकाणी उत्कृष्ट अशी पकड. डोल्हारी संघाला पुन्हा एकदा एक गुण. दादडे संघाला एक पॉइंट मिळाला आहे. दुसरा झटका मिळाला आहे तो मुसलपाडा संघाला. अजूनही या ठिकाणी आघाडी कायम आहे. दोन गुणांची आघाडी मुसलपाडा संघाकडे कायम आहे. पाहूया या ठिकाणी दादडे संघ काय करतो आपल्या संघासाठी. उत्कृष्ट असा खेळ दोन्ही संघाकडून पाहायला मिळतो आणि या ठिकाणी या ठिकाणी बाद झाले तो चौथा झटका मिळाला तो मुसलपाडा संघाला आणि चार पॉइंट मिळाले ते दादडे संघाचे. जवळजवळ यांची आघाडी बरोबरी झालेली आहे. आता दादडे संघाला आपले पॉइंट घेऊन आघाडी वाढवायची आहे. खूप सुंदर असा हा रोमांचक उपांत्य फेरीचा सामना, सेमीफायनलचा सामना आणि या ठिकाणी बाद करण्याचा प्रयत्न, परंतु कुठेतरी अपयश आलेलं आहे ते दादडे संघाच्या खेळाडूला. उत्कृष्ट अशी चढाई, साजेसा पलायन मुसलपाडा संघाकडून आणि रोमांचक असा सामना पाहूया, परंतु कुठेतरी अपयश आणि पुन्हा एकदा प्रयत्न आणि या ठिकाणी बाद झालेला आहे तो मुसलपाडा संघाचा खेळाडू आणि जवळजवळ सात पॉइंट मिळाले त्यांना या राऊंड मध्ये. पाहूया, त्यांनी चांगल्या प्रकारची आघाडी निर्माण केलेली आहे आणि या ठिकाणी बाद झालेला आहे तो मुसलपाडा संघाचा खेळाडू. सातवा झटका मुसलपाडा संघाला.